म्हटलं आता सणासुदीचं घरी घेऊन या सुनबाईले. किती दिवस ठेवता आता त्याच्या घरी? आ आता गणपती झाले, आता पुढे नवरात्र आहे, दसरा आहे, दिवाळी आहे. आपली सून आपला नातू आपल्या घरी बरा राहते. बस झालं आता. हं? झालं आता पंधरा वीस दिवस झाले आता, झालं आता घेऊन यायला लावा आता रमेशले पाठवून दे घ्यायली.
हो, माझ्या मनातलं बोलले तुम्ही रमेशचे बाबा. <laughs> माझ्या मनातलं बोलले. आता कसं आपल्याला नातू झाला, तसं आपल्याला दोन नातू पहिले बी आहेत, तरी लाई झाली पोरगा झाला पहिल्यानं. एवढा आपल्या हौशीनं केला आपण, त्याचं बारसं केलं, हे केलं. पण तिच्या आईचं मन होतं तिकडे न्यायचं, म्हटलं जाऊ दे, मायची माया अलगच राहते, जाऊ दे, तेवढंच तिचं बी हे होईन की बा गेलो आपल्या मायच्या घरी आपण, म्हणून म्हटलं न्या. पण आता नव्हतं गमू राहिलं बाबा. मला वाटेच की घेऊन या का कडे त्याले, पण म्हटलं सगळेजण म्हणतील की तुला काय घाई झाली आणायची एवढी, म्हणून मी काही बोलली नाही. पण आता रमेशले म्हणतो की जाय बापा आता घेऊन ये.
हम्म तेच म्हणतो. <laughs> बरं राहते, गमत नाही गड्या, खाली खाली वाटते. आई आरती झाली का मग? मी आरती करायसाठी आलो. म्हटलं रोज मी आरती हजर नसतो, आज म्हटलं चला आरती करू.
नाही रे बाबू, आरती राहिली. त्या दोघी जणी हार करून राहिल्या गणपतीले. ते दुर्वाईचा हार करतो म्हणते आज मोठी, तर तिच्यानं उशीरच झाला आरतीले. बरं झालं ना, तुम्ही कोणी हजर नसता, मामी बाया बाया करून घेतो. ते बाबा बी, ते बाबा जसे काही ड्युटीला गेले, ते बाबा बी हजर नसतात, फालतू फिरत राहतात गावात, याच्या घरी दारात त्याच्या दारात. काय गरज नाही म्हण नाही, घरी असून बी हजर नसतात हे.
काही बोलता काय, फिरत राहतो काय मी? काही आपलं बट्यावर बसतो आम्ही आता, काय मारुतीच्या बट्यावर, नाही तर मग दुकानापुढे रमेशच्या दुकानी पाहिलं होते. आता कसं तुम्ही बाया बाया आरती
आम्ही तर करतोच, पण तुम्ही असले करता, ड्युटी नाही काही नाही, कोणतं काम नाही, तर मग आरतीला हजर राहिलं पाहिजे.
करतो ना आम्ही मंडळात. म- बाहेरच्या गणपतीची आरती बाहेर असलो की लेकरं आवाज देतातच, तिथे जातो मग आम्ही सगळं जण बुडे पाडे, तिथं करतो आम्ही आरती. असं काही नाही घरची नाही करतो, बाहेरची करतोच की नाही. अं, जाऊ दे बरं, चाल जाऊ दे. तर वहिनीले म्हणा करा म्हणा लवकर लवकर. मग मग आरतीला आलो मी, हातपाय गीतपाय धुतो.
अरे रमेश.
काय काय म्हणता?
अरे म्हटलं बाबू आता घेऊन ये ना आशाले. हा ते बाबाचे म्हणणं पडलं आणि लगे मला बी वाटून राहिलं बरं, दोन तीन दिवस झाले वाटूनच राहिलं मला. पण ते बाबांना म्हटलंच आता की घेऊन ये ना आता सणासुदीचं, आता गणपती झाले रे, आता गणपती का आता शनिवारी उठतातच, आता नवरात्र आहे, हे आहे, घेऊन ये ना बाबू आता, हा घेऊन ये आता सणासुदीचं आपल्या घरी लेकराले.
हम्म, घेऊन येऊ काय? तर तिला फोन करावं लागेल मग. मला काही गमून नाही राहिलं बा आता. पण म्हटलं बा आता ते कसं आहे, त्याची इच्छा होती न्यायची, तर फोन करावं लागेल पहिले मला, तिला विचारावं लागेल येऊ का काय, कधी येऊ.
हो फोन करून जाय, तसं नको जाऊ, फोन करून जाय आणि घेऊन ये एक दिवस.
बरं बरं ठीक आहे, घेऊन येतो ना मग. हा घेऊन येतो, फोन करतो पहिले मग घेऊन येतो.
हो बाबू तेवढा फोन करतो बापा जायच्या पहिले.
वैशाली का जवाई बोले म्हणणं म्हणणं जवाई बोले जायचे लय फोन येऊन राहिले मला. हं? आई तू तिच्या घरी जायला गेली म्हणे, ताईच्या घरी म्हणे, तर काय करून राहिली म्हणे एवढ्या दिवसाची म्हणणं. हं? पन्नास हजार रुपये टाका म्हणा त्याला, फोन पे करा म्हणा पन्नास हजार रुपये. त्याला कॉलेजमध्ये भरा लागतात ना वैशाली. मी काय साठी आली तुझ्या घरी तर?
आई त्याला मागं म्हटलं होतं की मी त्या दिवशी त्याच्यासमोरच म्हटलं होतं, तर हो म्हटलं बाई, नाही नाही म्हटलं, हो म्हटलं होतं, पण अजून तर काही भरलेच नाही ते ना.
म्हण ना मग डबल म्हण आता, अन डबल म्हण का ते अं, तुला जमलंच नाही बिचारी. तीन वर्ष लग्नाला झाली तुझ्या वैशाली, पण तुला जमलंच नाही नवऱ्याला हँडल करणं. काय पोरगी आहेस खरं. हं? अन का हो? तू ननद करी जाते हो? हं? आता तू सांग मले किती कामं पुरतात माझ्या घरात? लेकरू लहान हाकते मुतते, हट बापा सगळा वास येते, जातच नाही त्या घरात तिकडल्या वास येते मला. मला आवाज येते मामीजी पाना मामीजी. त्या दिवशी मला म्हणे की मामीजी याला की म्हणे पाणी पडलं म्हणे, याला की सर्दी कपच झाला म्हणे. पण मी का डॉक्टर नाव काय सर्दी कप झाला तर डॉक्टर जवळ नाही म्हटलं. तिच्या चालली तिच्या मागं मागं, सासरा चालली तिच्या मागं मागं, आणि त्या घरचा बाबा तिच्या मागं मागं. वा रे वा, इतके ताल तोडे धंदे काऊन तिच्याकडे लय पैसे आली येते नाही ना त्या घरी म्हणा मग काय राहते म्हणा इथं पाठवून गेले.
आई आता तिला समजायला पाहिजे ते. आता माझी सासू इतके लाड करते तिचे, आता तर खारी खोबऱ्याचे लाडूच केले त्या दिवशी. हं? लगे मला म्हणे की करू लाग, मी म्हणे मला नाही करता येत. तर त्या दिवशी मग कोणाला करून मागितले, माझ्या शेजारच्या काकू नाही का नंदा काकू, त्याला बोलावलं करून घेतले. आणि आता इतके लाड चालू आहे, अक्षरशः तिला घराची आठवण येते.
काय बाई लयच फसलं बाई काम आपलं. फुट मला वाटलं एकूण त्या पोरगा आहे सगळं मग पोरीच्या हाती राहील, जरा उलटच झालं बापा. वैशाली तुम्ही अलग राय बरं, अलग राय, अलग राहिले की नाही नवऱ्याला चांगलं शिकवलं जाते मग. इकडे काही एकात की शिकवलं जातच नाही.
हा माणूस राहत नाही वेगळा, हा माणूस वेगळा राहत नाही ना, काय करू सांग.
अ पहिले बसून ताब्यात ठेवा लागतं नवऱ्याला. तुला जमलंच कुठे हो भेटाडे. जाय आता जाय बोले मन बरं जाय बरं जाय, मागून चालले आहेत ते येते नाही लवकर घरी. माझ्या पैसे भरा म्हणा माझ्या भावाचे.
बरं आई तू टेन्शन नको घेऊ म्हणतो मी.
चालले आज गौराई. हं, आई पाय बरं बाई खवाई किती खरंच चमत्कार आहे गौराईचा. पाय बरं आज चालले तर कसे चेहरे उदास झाले आज. हा विसर्जनाच्या दिवशी कसा उदास चेहरा होते बाई. बसले त्या दिवशी किती हसल्या, अं, कालही हसल्या जेवल्या त्या दिवशी, आज कशा नाराज नाराज दिसून राहिल्या.
तसंच असते ते शांती. हम्म? पोरगी कशी मायच्या घरी आली की कशी खुश असते, दोन चार रोज राहते आणि मग जायच्या वक्तावर कसं तिच्या डोळ्यात पाणी येते. तसंच त्या बी आहेत, लेकी बाई आहेत त्या, त्याले बी मन आहे, आ नाराज होतात त्या.
हो ना आई खरंच आहे, अं, पाय नाराज झाल्या. चाल बाई पण आता त्याला पाठवणे त्याची करावंच लागते. अं, दोरे घेऊ म्हटलं मग आता पाच सहा वाजनी अं, पाच पाच दोरे घेत असतो मी, एक एक जास्त काही घेत नसतो.
काऊन वा? सोडा सोडा घ्या लागत होते, पहिल्यापासून पाच पाचची प्रथा ठेवली होती काय?
हो आई पाच पाचचीच आहे आमच्या घरी.
असं काय मग जे आहे तेच ठेव बाबा. हा जे आहे तेच ठेव, नात नको नवीन काही करू आता.
हो ना, <laughs> आता तेच प्रथा आहे. आता माझी सून आली की तिले बी तेच सांगून देईन मी. होईन बाई, तुम्ही आता सून लवकर घेऊन या. आता बबनचं लग्न करून टाका ना आता, हं? आणि तेवढंच तुम्हाला हातभार लागते. हो ना बाई, पण आता एखादी पोरगी सापडायला पाहिजे ना बाई चांगली. आजकाल पोरी बी चांगल्या नाही आहेत. आणि तो की नाही बाई डॉक्टर झाला तर मग तो म्हणते पहिले मी दवाखाना टाकतो मग गावात आई, आणि मग म्हणते लग्न करतो. आता तो डॉक्टर झाला तर त्याला डॉक्टरीनच पाहिजे, त्याचं म्हणणं असं आहे. पण मला वाटते काल डॉक्टरीन आपल्या घरी एवढी पारपार्टी आहे, सगळं आहे सगळं आहे, आणि डॉक्टरी नसली बाई दवाखान्यातच बशीन ना जाऊन, आणि घरातले काम धंदे नेम नेम कोण करीन बाई एवढे कामं? हां, माझ्यानं होते काय? मला अशी सून पाहिजे बाई, तुम्ही काही म्हणा, म्हणजे शिकेल पाहिजे, पण कसे घरातले कामं तिले सगळे आले पाहिजे, तिने घरात लक्ष बी दिलं पाहिजे. डॉक्टरीन डॉक्टरीन नाही पाहिजे बापा मला. कशी बोलतो मम्मी तू? तो एवढा शिकला, मग त्याला डॉक्टरीन बायको नाही लागेल का त्याच्याबरोबर शिकलेली? काही पण आपलं असं काही नसते वा, चालली मोठी, असं काही नसते, दोघंही सारखेच. हा कायले आता बाई तुम्ही म्हणसान की <laughs> काही बोलतात येईन बाई, पण माझ्या मनातली गोट सांगू काय तुम्हाला? जसं म्हटलं तुमची भाची आशू ती मस्त होते ना आपल्या बाबांसाठी. काही पण मी काही नाही, काही पण मला
<laughs> अं, आशू काय? हो आशू आहे माई भाची. अं, <laughs> हो आई, देतं का माझ्या घरी ती नात? पाय बाई आता तिच्या माय बापाले पूस, मी काय सांगू बापा का हो संध्या? हा आशू देतं का शांताले सून?
हो हो संध्या, होतं का माई येईन? <laughs> काय बाई तुम्ही शांताबाई, आता मी काय सांगू बाबा, आता आता ते पोरा पोरगी पसंतीवर आहे, आणि तुमच्या भावाला विचारा बाबा. माय काय माय काय माझं होच आहे. मला काय दुसऱ्या घरी दिल्यापेक्षा तुमच्या घरी दिली तर सुखच सुख आहे सारं. हां, तुम्ही काय तुमचा स्वभाव का मी ऐकून नाही काय? सगळ्या गोष्टीची बराबरी आहे तुमच्या घरी, कशाचीच कमी नाही आहे. मग तुमच्या घरी डोळे लावून पोरगी द्यायला तयार आहो मी, पण तुमच्या भावाला विचारा आणि लगेच तुमच्या भाचीला विचारा आणि बाबा बाबा बाबांना विचारा. मी काय सांगू बाबा? काय मग आशू, होतं का माझी वहिनी? काय दीदी तू पण काही बोलत राहते, काही पण आपलं, जा तिकडे. हा हो बाई अश्विनी, तुला महालक्ष्मी समोर विचारून राहिली, होतं का माई सून सांग. आ तू काही बोलते काय? शक्य तरी आहे का हे? काहून शक्य नाही बाई, चांगला आहे ना बाई ती आता घरी सून मस्त आहे ना. दुसऱ्या घरी कसं भेटते काय भेटते सासू, ती आता चांगली आहे, स्वभावना चांगली वागवीन तुले. तसं नाही आहे काकू, पण मी लहानपणापासून त्याला म्हणजे त्या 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 नजरनं कधी पाहिलंच नाही. मी त्याला म्हणजे भावासारखंच समजते. आणि आता एकदम नवरा म्हणजे पहिले भैया भैया नंतर सय्या, काही पण आपलं.
भावासारखं समजतं ते भाऊ थोडी आहे तो. हां, अन त्यानं जर नाही पाहिलं. आता पहिले कुठं असं होतं? पहिले तर होतच, कधीतच होते, असं थोडी ना आहे. तसं नाही, पण तो काळ वेगळा होता, हा काळ वेगळा आहे. नाही, माझं मन नाही मानून राहिलं त्या गोष्टीसाठी. तुम्ही तरी एक वेळ त्याला विचारा, तुझं हो आहे का सांग, मग त्याला विचारतो आम्ही. काही पण आपलं. अरे अरे अरे, लाजली लाजली <laughs> लाजली म्हणजे बहुतेक होच आहे हिचं मम्मी. हो ना, <laughs> मस्त होते बाई. कधी केली की नाही बाई, मस्त संबंध होते. हा हां, जोडाघोडाही चांगला होते, दोघंही मस्त आहे दिशाले. हं, चांगला आहे. घरच्या घरी कधी संबंध झाला तर काय. अशी आई बरोबर बोलली की नाही मी? हो बाई, आता लेकर वर आहे बापा, आता मी काय सांगू? तुम्ही सांगा माझ्या बहिणी भाऊ, मी तुम्हाला विचारतो, करू का आशुले माहीसून माझ्या भाचीले? हां, करू का सांगा. द्या जरा सल्ला, द्या जरा पटापट आजच्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ पूर्ण पाहायचा चला राजे हो, असं काऊन करता? हां, दोन आणि तीन मिनिटाचा व्हिडिओ पाहता का फक्त? इतकं मिळत नाही, दहा पंधरा मिनिटाचा व्हिडिओ बनवतो आम्ही. पूर्ण व्हिडिओ पाहणं जरा. हां, आवडून राहिला का तुम्हाला टॉपिक? नसेल आवडत तर ते कमेंट्स करून सांगा. बोर होऊन राहिले का व्हिडिओ? आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा व्हिडिओले आणि कमेंट्स नक्की करा. मग आशू भाचीसून करू का नाही करू, हं? हे नक्की सांगा. आणि तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ आवडतात काय ते सांगा बा. बोर तशीन तर तरी मी तुम्हाला कधीच बोर करत नाही की चला बा तुम्ही बोर नाही झाले पाहिजे, तुमचं मनोरंजन झालं पाहिजे म्हणून मी बोर नाही करत. छोटासा व्हिडिओ बनवत तुमच्यासाठी, ते तुम्ही पूर्ण पाहत नाही, असं नका करू ना, पूर्ण पहा.